Hello everyone, welcome back to Pritul vlog 07. आणि आम्ही चाललो आहे गावी. सो अतुल आणि आई सगळं सामान खाली घेऊन येतात. सो तिथपर्यंत मी गाडी घेऊन जाते मेन गेटच्या इथे, सो that की पटकन सगळं सामान टाकता येईल. आणि तुम्ही बघालच एंटायर व्लॉग की आज दिवसभरात आम्ही काय काय करणार आहोत. आणि जर तुम्ही अजूनपर्यंत आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकर जाऊन करा, कारण की खूप सारं धमाल आणि खूप साऱ्या गोष्टी मी या व्लॉगमध्ये अपलोड करणार आहे. आणि अजून अपकमिंग व्लॉगसाठी सुद्धा स्टे ट्यून. आणि अशा प्रकारे आमचा गावी जायचा प्रवास स्टार्ट झालेला आहे आणि खूप जास्त ऊन होतं. आणि तुम्ही इथे पाहू शकता आई अक्षरशः झोपून गेलेल्या आहेत, कारण त्यांनी कॉट्स घातलेत आणि झोपून गेलेले आहेत. आणि त्यानंतर थोड्याच वेळात आम्ही पालीच्या गणपतीच्या इथे पोचलो आणि तिथे पोचल्यानंतर खूप जास्त भूक लागली होती, त्याच्यामुळे मी अतुलला बोलले आपण काहीतरी थांबून खाऊन घेऊयात आणि त्याच्यानंतर पुढे जाऊयात. या माणसाने अर्धा अर्धा वडा खाल्ला, आता आता पाव टाकून दिलाय.
असं नाही, दोन वडे एक पाव असं करतो,
हा, आम्ही आता पालीला थांबलोय
कारण का वड्याची चव जास्त चांगली आहे.
आणि आम्ही मेदू वड्यासाठी थांबले, म्हणजे मी थांबले. आईचं झालं साबुदाणा वडा खाऊन, कारण आईचा उपवास आहे. तुम्हाला चहा कॉफी पाहिजे?
चहा हवे ना? नाही नाही, कशी बोलायचं चहाला?
<laughs> ध्यान से देखो इस चेहरे को. <laughs>
कॉफी चहा काही पण, म्हणजे कॉफी हवे. <laughs>
मला पण सांग मला.
आता आम्ही निघालेलो आहोत पालीवरून.
पालीवरून.
आज बऱ्याच गाड्या होत्या कारण की आज संकष्टी आहे. आणि आता डिरेक्टली आम्ही दापोलीला जाऊन थांबणार आहोत.
यो यो दापोली.
वाजला पट्टा.
मान दुखण्यापेक्षा आधीच लावलेला बरं.
<laughs> या तोंडापेक्षा तेच मोठं वाटते.
तुझ्या लावलं तर तोंडात नाही दिसणार.
आणि हा जो काही किलबिलाट तुम्ही पक्ष्यांचा ऐकताय, झाडां वारा वगैरे जो काही सुटलाय, ह्याची मज्जा फक्त गावी गेल्यानंतरच येते. आणि आमच्या झाडाला लागली आहेत खूप सारे आंबे, आंबे नाही सॉरी कैऱ्या. आणि मंदिरात चौघडा पण चालू आहे. आणि इकडे आहे सनसेट. My God, too much कैऱ्या.
A few moments later.
आणि पिक्चरचा शो आहे. ही अतुलची खुर्ची आहे लहानपणाची. कधी चालू होईल पिक्चर? प्रोजेक्टर लावलाय मस्त. ते एक एक जण येतोय भाई आता.
हम औरंग से मिलने वाले हैं। आपकी आंखों में जरा भी चिंता नजर नहीं आ रही।
भोसले परिवार का हर पुरुष पहाड़ी तूफान है, तो जिसकी गति को पर्वत भी नहीं रोक पाए, उसका कोई क्या बिगाड़ेगा?
प्रोजेक्टर लावलाय गावकीचा, आज पिक्चर आहे छावा.
उस समय कई शासक और सल्तनतें खुद को जिंदा रखने की कोशिश कर रहे थे।
आजी इकडे VIP box मधनं बघते.
Bharatvarsh में अगले 100 सालों तक मराठा साम्राज्य की स्थापना की।
आजीबाई,
वो थे भारत भूमि के महानायक छत्रपति शिवाजी महाराज।
कान लावून ऐकतोय, कान लावून ऐकतोय.
उनकी लड़ाई किसी भी धर्म के खिलाफ नहीं थी।
कोण आहे बाबा?
उनका संघर्ष कट्टरता और उद्दंडता के विरुद्ध।
काय फोटो काढतो का काय?
उनकी बढ़ती हुई शक्ति से चिंतित होकर औरंग ने कई बार स्वराज पर आक्रमण किए, पर हर बार मात खा गया।
चक्रम काढतात ना. सोंड आहे हा सोंड.
औरंगजेब।
रात्रीचे किती वाजलेत का? किती वाजलेत?
11 11.
11 वाजून 11 मिनटं झालेत. आणि इथून चंद्र कसला भारी दिसतोय एकदम. व्हिडिओ आता मी 5Xवर कॅप्चर केलं आहे, पण रिअलमध्ये जामच भारी दिसतोय.
The next day.
Hello guys, welcome back to Pritul vlogs. आणि आम्ही आता चाललो आहे, आज ग्रामदेवतेचं पूजा आहे सत्यनारायण, तिथे आम्ही चाललो आहे. प्रियंका सेट झालेली आहे.
येस.
आम्हाला अचानक समजलं की आम्हालाच ग्रामदेवतेच्या सत्य
तर आज काल आम्ही गावी आलोय आणि कालच आम्हाला रात्री समजलं की आज आम्हाला पूजेसाठी बसायचं आहे. सो सत्यनारायणाची पूजा आहे, सो त्याच्यासाठी आम्ही बसणार आणि आम्ही अजिबात प्रिपेअर नव्हतो. बट जी उद्या घालायला साडी आणली होती तीच मी घातली आणि अतुलचा तर काही प्रॉब्लेमच नाही, कारण की ऑलरेडी त्याला रेडीमेड सोहळं भेटलेला आहे. सो मी तुम्हाला दाखवते आतमध्ये तयारी चालू आहे. Let's go.
पूजेची तयारी चालू आहे. आम्हा आलो ना, पूजेची तयारी चालू आहे.
नंतर घेईल बसताना, नंतर ठेवते. सो आम्ही आता कोळेश्वराच्या मंदिरात आलोय. सगळीकडे व्हिडिओ ठेवायला सांगितलेत. Let's go. Oh my God.
त्याच्यानंतर कुठे?
विष्णू गणपती, नंतर मारुती, जाकाई काळेश्वरी, नंतर महापुरुष, नंतर भेळाचे.
चला.
हे आहे आमचं मंदिर. अरे यार, हा पुढे गेला. आणि पूर्ण मंदिराला प्रदक्षिणा मारून सगळ्या देवांच्या इथे जायचं. Oh my God. आता हा गणपतीचं मंदिर आहे.
हे ग्रामदेवतेचं मंदिर आहे. आरामात जरा भाई साहब, जरा आराम से चलो. आणि ह्याच्यानंतर आता आम्ही
मारुती.
मारुतीच्या इकडे चाललो, मारुती मंदिर. भाई साहब. आणि इथे नदी आहे, त्याच्यात आता पाणी नाही आहे. आणि आता आम्ही पिंपळाच्या झाडाच्या इथे आहेत. My God.
You all set. आम्ही आता घेऊन चाललोय नैवेद्य.
आणि पूजा वगैरे सगळं झालंय. त्यानंतर आरती, जेवण वगैरे सगळं झाल्यानंतर आम्ही आता निघालोय चेंज वगैरे करून आणि आम्ही आता चाललोय दापोलीला. वातावरण गरम आहे सध्या,
कारण का दुपारचं ऊन असल्यामुळे वातावरण गरम असतंच, पण असं काश्मीरमध्ये नाही होत, त्यामुळे उन्हाळ्याच्या दिवसामध्ये थोडा ऊन लागतो.
तर let's go. कुठे गेला?
जा त्या म्हशींच्या मधनं जा कोपऱ्यात जा, सगळ्यामध्ये अजून एक ऍड होईल, अजून एक ऍड होईल त्यांच्या.
मला ना जायचं मग तिथून, मला भीती वाटते. आणि आम्ही आता पंचनदीतून निघालेलो आहोत आणि आम्हाला खरवसाचं दूध दिलंय, ते आता घरी जाऊन बनवायचं आहे. आणि नारळ दिलंय.
नारळ दिले आहेत आणि खरवस बनवायचं दूध दिलेलं आहे आणि आता बनवणार आहे प्रियंका.
येस, आणि घरी जाऊन आता ट्राय करणार. लास्ट टाइम पण दिलं होतं, पण आमचं थोडंसं एक्सपेरिमेंट फिसकटलेला विषय. यावेळेस बघूयात बरोबर होतंय काय की यावेळेस <laughs> वाट लागते.
तुझ्यावर आहे, तू काय करतेस त्याच्यावर आहे.
तर
महादेव जय.